का उद्धव ठाकरे साहेब काय ॲक्शन मूडमध्ये नव्हते का? कसलं ऑपरेशन टायगर? आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो. उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, 1-2 तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, Amit Shah सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतील. 2 तास ईडी आमच्या हातात द्या, Amit Shah मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो? महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये. ही सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका. सत्ता आम्ही सुद्धा भोगलेली आहे, आम्ही सुद्धा सत्तेवर होतो, पण इतक्या विकृत पद्धतीनं, सूडबुद्धीनं आम्ही कधी सत्ता राबवली नाही.
काल विनायक राऊत यांनी आरोप केला की Eknath Shinde आणि उदय सामंत यांच्यामध्ये एक तुंबळ युद्ध सुरू आहे.
जे नेते नाराज आहेत.
सामंत बंधूंना नको होतं राजसाहेबांचा प्रवेश, तरी देखील Eknath Shinde.
बघा, विनायक राऊत हे कोकणातले नेते आहेत, त्यांच्याकडे जास्त माहिती आहे आणि ती बरोबर असते. चला.